नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही एक रेशन कार्ड धारक असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही हे काम केले नाही ना, तर तुमचा रेशन कार्ड त्या ठिकाणी बंद सुद्धा होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लोकमत न्यूज न्यूजवरती एक बातमी आलेली आहे. ही बातमी अमरावती जिल्ह्याची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अन्नधान्य वितरणाची प्रक्रिया पारदर्शक व्हावी व लाभार्थ्यांनाच रेशन धान्याचा लाभ मिळावा यासाठी रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्यांची ई के वाय सी करणे महत्त्वाचे आहे व यासाठी पुरवठा विभागाने अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चौथ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. बघा, आता हा चौथ्यांदा आहे की पुरवठा विभागाने मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही आपला के वाय सी करू शकता. या अवधीत ई के वाय सी न केल्यास संबंधित रेशन कार्ड धारकांचे नाव शिधापत्रिकेतून कमी करण्यात येईल येऊन त्याच्या रेशन पुरवठा बंद होणार आहे. आता बघा, अमरावती जिल्ह्यात तीन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे पस्तीस रेशन कार्ड धारकांना सरकारी स्वस्त धान्याचा पुरवठा सध्या होत आहे. यामध्ये बोगस कार्डधारकांना रेशन धान्य पुरवठा होऊ नये यासाठी पुरवठा विभागाद्वारे विभाग उपाय योजले जातात. यामध्ये आता संबंधित रेशन दुकानदाराकडील पॉस मशीनद्वारे ई के वाय सी करावी लागत आहे. यासाठी दोन वर्षापासून पुरवठा विभागाद्वारे लाभार्थ्यांकडे सातत्याने पाठपुरावा केले जात आहे. यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी ही अंतिम तारीख दिली असताना पॉईंट पासष्ट टक्के लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही. मध्यंतरी फक्त पंधरा दिवस पॉस मशीन बंद होता, त्यानंतर नियमितपणे प्रक्रिया सुरू आहे. मात्र रेशन लाभार्थ्यांद्वारे ही प्रक्रिया करण्यास टाळाटाळ केली जात आहे. तर मित्रांनो, आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही आपला ई के वाय सी करू शकता. आता ई के वाय सी करण्यासाठी कुठे जावं लागेल? आपल्या दुकानदाराकडे, जे आपलं रेशन दुकानदार आहे ना, त्याच्याजवळ जे पॉस मशीन आहे त्या पॉस मशीनमध्येच तुम्ही तुमच्या के वाय सी त्या ठिकाणी करायची आहे. आता नेमकं ई के वाय सी कोणाचे करायचे आहे? रेशन कार्ड धारकांचे की रेशन कार्डमध्ये असलेल्या सर्व सदस्यांच्या? तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की तुमच्या रेशन कार्डमध्ये जे कोणी आहे, जे सर्व व्यक्ती असेल त्या सर्व व्यक्तींच्या त्या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी करावा लागणार आहे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, शिधापत्रिकेतील सर्व व्यक्तींचे तुम्हाला सत्यापन करायचे आहे, म्हणजे ई के वाय सी करायचे आहे. शिधापत्रिकेत नमूद सर्वच व्यक्तींचे आधार कार्ड घेऊन सत्यापन करणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. ज्या व्यक्तीचे सत्यापन होणार नाही त्यांचे नाव शिधापत्रिकेमधून वगळले गेल्यास व परिणामी त्यांचे शिधाचिन्हेस बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदारी हा लाभार्थ्यांची राहणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड धारकमध्ये समजा तुमच्या मुलांचं नाव असेल आणि ते बाहेरगावी शिक्षणासाठी असेल तर तुम्हाला त्यांना बोलवून त्यांचे के वाय सी करावं लागणार आहे. आणि जर त्यांनी त्यांचे के वाय सी केले नसेल तर त्यांचं नाव रेशन कार्डमधून कमी होऊ शकतात किंवा त्यांचा पुरवठासुद्धा बंद होऊ शकतात. तर आता जर तुम्ही अमरावती जिल्ह्यात असेल तर तुम्हाला सांगतो की तुमच्या तालुक्यानुसार किती लाभार्थी ई के वाय सी केलेली नाही. तर बघा, अचल शहात्तर हजार चारशे छप्पन लाभार्थ्यांनी ई के वाय सी केला नाही. त्यानंतर मोर्शीमध्ये छत्तीस हजार तीनशे त्रेसष्ट, अंजनगावमध्ये पस्तीस हजार सातशे दोन, भातकुलीमध्ये अठ्ठावीस हजार सातशे सत्त्याण्णव, चांदूर रेल्वेमध्ये सतरा हजार दोनशे चोवीस, चांदूर बाजार येथे एकसष्ट हजार एकशे तीस, चिखलदरा येथे चौतीस हजार नऊशे अडतीस, दर्यापूर येथे एकतीस हजार सहाशे चौसष्ट, धामणगाव रेल्वे येथे अठ्ठावीस हजार सातशे छत्तीस आणि धारणी येथे एकोणसाठ हजार तीनशे नव्याण्णव, नांदगाव खंडेश्वर येथे अठरा हजार तीनशे तेहतीस, तिवसा येथे अठ्ठावीस हजार एकशे बावन्न, वरुड येथे बेचाळीस हजार सहाशे बेचाळीस व अमरावती एफ डी ओमध्ये एक तेरा लाख छप्पन हजार चारशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही. तर मित्रांनो, तुम्ही रेशन कार्ड धारक असेल, कुठल्याही रेशन कार्ड असो तुमच्याकडे, तुम्हाला सर्वांना आता हा आपला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आपला रेशन कार्डमधून के वाय सी करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.